एआय तंत्रज्ञानाद्वारे वारीत आता गर्दीचं व्यवस्थापन करण्यात येणार आहे. यासाठी पंढरपुरात चाचणी देखील घेण्यात आली.
लाखो भाविकांचं श्रद्धास्थान असलेल्या पंढरपूर इथं श्री विठ्ठल रुक्मिणीच्या दर्शनासाठी दररोज हजारो भाविक येतात. तसंच आषाढी, कार्तिकी, चैत्री, माघी या चार प्रमुख यात्रेला लाखो भाविक पंढरीत येतात. या यात्रा कालावधीत पंढरपूर शहरात प्रामुख्यानं चंद्रभागा वाळवंट, नदीपात्र, भक्तिसागर परिसर, मंदिर परिसर, दर्शनरांग, प्रदक्षिणा मार्ग, शहरातील रस्ते या भागात वारकरी भाविकांची मोठ्या प्रमाणात गर्दी होते. या गर्दीचं व्यवस्थापन करण्यासाठी आता कृत्रिम बुद्धिमत्ता म्हणजेच ए आय तंत्रज्ञानाचा वापर होणार असून ए आय तंत्रज्ञान वापराबाबतची चाचणी पंढरपूर बसस्थानक येथून घेण्यात आली. वारीत गर्दीच्या व्यवस्थापनासाठी वापरण्यात येणाऱ्या ए आय तंत्रज्ञानाची चाचणी पंढरपूर येथील बसस्थानक येथून घेण्यात आली. यावेळी जिल्हा पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, प्रशिक्षित I P S अधिकारी अंजना कृष्णन, उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर अर्जुन भोसले, विक्रांत गायकवाड, जिल्हा आपत्ती व्यवस्थापन अधिकारी शांतिसागर ढोले, ड्रोन आयडिया फोर्सचे ए जी एम आशिष माथुर यावेळी उपस्थित होते.